Shetkari मित्रांनो नमस्कार. तर तुम्हाला कापसापासून जास्तीचं उत्पादन मिळवायचं आहे का? तर रोपं हे सशक्त असणं म्हणजे सुरुवातीची जी वाढ आहे कापसाची ती चांगली असणं फार आवश्यक आहे. ती जर चांगली व्हावं हे जर तुम्हाला बघायचं असेल मित्रांनो तर त्यासाठी एक ट्रीटमेंट घ्या. आपल्याला ड्रिंचिंग करणं फार आवश्यक आहे. तुम्ही ड्रिंचिंग करू शकता किंवा मित्रांनो तुम्ही जर ड्रीप केलेला असेल तुम्ही ठिबकद्वारे किंवा वेंचुरीद्वारे जर सोडू शकत असाल मित्रांनो तर आपल्याला मायक्रोरायझा जे आहे मायक्रोरायझा प्रतिपंप 10 ग्रॅम किंवा आपल्याला 100 ग्रॅम जे आहे ते एकरी सोडायचं आहे आणि 19 19 1 किलो म्हणजे 100 ग्रॅम आपल्याला प्रतिपंप या पद्धतीने आपल्याला प्रत्येक झाडाजवळ ड्रिंचिंग करायची, जेणेकरून मायक्रोरायझा हे जास्तीत जास्त मुळा आणि जे सेंद्रिय कर्ब आहे ते आपल्या पिकाला मिळतील, चांगल्यात चांगली वाढ होईल, हिरवेगार आपलं क्रॉप राहील आणि जास्तीत जास्त डेव्हलप हे कॉटन सुरुवातीच्या काळामध्ये होईल मित्रांनो. त्यामुळे कैऱ्या चांगल्या लागतील, पाते चांगले लागतील, उपफांद्यासुद्धा चांगल्या फुटतील मित्रांनो. तर मित्रांनो हे वापर करा आणि तुमच्या पिकामध्ये झालेला बदल नक्की बघा आणि कमेंट नक्की करा मित्रांनो. तर अशीच माहिती ऐकण्यासाठी लाईक करायला विसरू नका.